Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, येणाऱ्या लग्नसराईसाठी तुम्ही जर साडी कलेक्शन शोधत असाल तर आजचा व्हिडिओ आहे तुम खास तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली आहे नारायणपेठ पैठणी, इरकल नारायणपेठ पैठणी सध्या खूपच फॅशन इन आहे. घातल्यानंतर अगदी क्लासी आणि रॉयल लुक देते. या साडीमध्ये तुम्हाला ब्रॉड जरीकाठ बघायला मिळतील, त्याचबरोबर ओव्हरऑल साडीमध्ये बुटी बघायला मिळेल, त्यामुळे साडीचा लुक हा खूप रॉयल येतो. साडी ही अगदी चापून चुपून बसणारी आहे, कारण की साडीचा फॅब्रिक अगदी सॉफ्ट आणि सिल्की आहे. साडीमध्ये तुम्हाला एक वाईन आणि ब्ल्यू हे दोनच कलर दिलेले आहेत, जे की अंगावर घातल्यानंतर अगदी अट्रॅक्टिव्ह लुक देतात. असे कलर्स लग्नसराईमध्ये खूप उठून आणि खुलून दिसतात. तर या साड्या जर तुम्हाला परचेस करायच्या असेल तर तुम्ही कमेंट्स थ्रू सांगू शकता. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. जर या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.